राजकीय वादांच्या झगमगाटात मंत्री भरत गोगावले यांनी नुकतेच केलेले विधान एक नवा वादंग घेऊन आले आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेचे वरिष्ठ मंत्री असलेले गोगावले यांनी रश्मी ठाकरे यांच्यावर निर्णय प्रक्रियेत हस्तक्षेप केल्याचा आरोप करत राजकीय वातावरण तापवले. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्ह्याचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी काही क्षणातच या आरोपांवर जोरदार प्रत्युत्तर देत गोगावले यांच्या विधानांची हवा काढून टाकली. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. मंत्री भरत गोगावले यांनी एका पत्रकार परिषदेत बोलताना राज ठाकरे, छगन भुजबळ आणि नारायण राणे पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश करतील असा दावा केला. याच दरम्यान त्यांनी रश्मी ठाकरे यांच्यावर निशाणा साधत त्या पक्षाच्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप करतात असा ठपका ठेवला. त्यांनी म्हटले की uddhav thackeray यांनी राजकीय निर्णय घेताना अनेकदा चुकीच्या सल्लागारांवर विश्वास टाकला आणि त्यामुळे पक्षाची दिशाच बदलली. या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी तत्काळ प्रतिक्रिया देत गोगावले यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी सांगितले की शिवसेनेनेच भरत गोगावले यांना राजकारणात उभे केले. जिल्हा परिषद पासून आमदारापर्यंतचा प्रवास शिवसेनेमुळे शक्य झाला. अशा पक्षावर आणि त्यांच्या नेत्यांच्या कुटुंबावर आरोप करणे ही अत्यंत खेदजनक गोष्ट आहे. परांजपेंनी रश्मी ठाकरे यांच्याविषयी बोलताना म्हटले, मी स्वतः शिवसेनेत अनेक वर्षे काम केले आहे. मला माहिती आहे रश्मी वहिनींना कधीच निर्णय प्रक्रियेत सामील केलं जात नव्हतं. त्या एक कुटुंबवत्सल्य स्त्री आहेत. त्यांच्यावर आरोप करण्यापेक्षा मंत्री गोगावले यांनी आपल्या भूमिकेचा पुनर्विचार करावा. आनंद परांजपे यांनी अधिक स्पष्ट शब्दात सांगितले, शिवसेनेमुळेच भरत गोगावले यांची ओळख निर्माण झाली. आज ते मंत्रिपदावर आहेत ते याच पक्षामुळे. अशा पक्षावर टीका करताना थोडं भान ठेवायला हवं. रश्मी वहिनींवर खोटे आरोप करून आपण कोणाला खुश करत आहात हे त्यांनी आत्मपरीक्षणाने समजून घ्यावं. मंत्री गोगावले यांनी केलेला दावा की छगन भुजबळ, नारायण राणे आणि राज ठाकरे पुन्हा शिवसेनेत येणार, यावर देखील परांजपे यांनी टीका केली. छगन भुजबळ यांचं आधीच स्पष्ट मत आहे की ते पुन्हा शिवसेनेत जाण्याचा विचारही करणार नाहीत. मग मंत्री गोगावले अशा बातम्या का पसरवत आहेत, जनतेची दिशाभूल का करत आहेत, असा सवाल परांजपे यांनी उपस्थित केला. एका वेगळ्या मुद्द्यावर बोलताना आनंद परांजपे यांनी AIMIM चे खासदार इम्तियाज जलील यांनाही सुनावलं. बाळासाहेब ठाकरे यांनी जातीच्या राजकारणाची सुरुवात केल्याचे विधान इम्तियाज यांनी केलं होतं. यावर परांजपे म्हणाले, इम्तियाज जलील सतत हिंदू मुस्लिमचं राजकारण करत असतात, त्यांची बाळासाहेबांविषयी बोलण्याची पात्रता नाही. मंत्री गोगावले यांनी आपल्या भाषणात असं देखील म्हटलं की ठाकरे बंधूंचं पुन्हा एकत्र येणं शक्य वाटत नाही. ज्यावेळी संधी होती त्यावेळी उद्धव ठाकरेंनी ती दवडली. नारायण राणे आणि छगन भुजबळ साहेब जवळ येण्यास तयार होते, पण उद्धव ठाकरेंनी ऐकलंच नाही. कुणाचं ऐकलं हे वेगळं सांगायला नको, असं म्हणत गोगावले यांनी अप्रत्यक्षपणे रश्मी ठाकरे यांच्यावरही टीका केली. भाजप आणि eknath shinde यांच्या शिवसेनेतील संबंध सध्या ताणले गेले आहेत.
याच दरम्यान रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून देखील नव्या घमासानाला सुरुवात झाली. गोगावले यांच्या विधानांमुळे हा वाद अधिकच तापला आहे आणि राजकीय विश्लेषकांच्या मते यामागे गुप्त राजकीय डावपेच असण्याची शक्यता आहे. भरत गोगावले यांनी केलेली विधाने आणि त्यावर आनंद परांजपे यांचे सडेतोड प्रतिउत्तर यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ निर्माण झाले आहे. शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यातील तणाव आरोप प्रत्यारोपांच्या माध्यमातून समोर येत असून येत्या काळात यांचे पडसाद महानगरपालिका निवडणुकांवरही उमटू शकतात. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.